समस्त ब्राह्मण समाज महाराष्ट्र या घोषणांतर्गत आझाद मैदान इथं ब्राह्मण समाजानं आंदोलन केलं. यावेळी ब्राह्मण समाजाला आरक्षण, ब्राह्मण आर्थिक मागास गटांसाठी शैक्षणिक आरक्षण मिळावं, पुरोहितांना मानधन तसंच विविध मंदिरांमध्ये नियुक्ती करण्यात यावी, स्वातंत्र्यवीर सावरकरांना भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा अशा विविध मागण्यांसाठी ब्राह्मण समाजानं हे आंदोलन केलं. या मागण्यांचं पत्र आंदोलकांच्या शिष्टमंडळाकडून सरकारला देण्यात आलं. वेळीच या मागण्यांचा विचार केला गेला नाही तर आंदोलन तीव्र करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला.
महाराष्ट्रात ठिकठिकाणी ब्राह्मण मुलांसाठी वसतिगृहे निर्माण व्हावीत हे देखील आमच्या प्रमुख मागण्या आहेत. त्याचप्रमाणे आमचे जे पुरोहित वर्ग आहे, ब्राह्मण समाजाचा पुरोहित वर्ग आहे, त्यांचं जे काही मानधन आहे किंवा त्यांचं ते उत्पन्न आहे ते फक्त पूजेवरती अवलंबून असतं. पण ते पूजेवर अवलंबून न राहता सरकारने त्यांना दर महिन्याला 5,000 मानसिक वेतन द्यावं, ही देखील आमची प्रमुख मागणी आहे. तर जर या मागण्या आम्ही बघू सरकार कितपत मान्य करते. जर लवकरात लवकर पूर्ण आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर याहूनही मोठ्या प्रमाणात आणि मोठ्या संख्येत ब्राह्मण समाज रस्त्यावर उतरणार आहे.
काळात ब्राह्मणांवर जे काही असे चुकीचे शेरे केले जातात, भटड्या किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या भटोड्या, तर याच्यावर सुद्धा गव्हर्नमेंटने कडक कायदा करावा. ब्राह्मणांना पण त्याचा एक अधिकार प्राप्त करून द्यावा का असं कोणी बोलले तर त्यांच्यावर ॲट्रॉसिटी लागू करता येईल. तर हे आमच्या प्रमुख मागण्या सगळ्या मान्य कराव्या अशा आमची विश्वास आहे.